बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. वीस ते तेवीस फेब्रुवारी या कालावधीत होणाऱ्या हुपरीच्या श्री अंबाबाई देवी यात्रेच्या पार्श्वभूमीवर यात्रा कमिटी आणि ठेकेदार यामध्ये निर्माण झालेला वाद मिटवण्यासाठी प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगुले यांच्या समवेत बैठक झाली. त्यामध्ये हुतात्मा स्मारकात पाळणे बसवण्याचा अधिकार यात्रा कमिटीला असल्याचा निर्णय प्रांताधिकाऱ्यांनी दिला. तसंच ठेकेदाराला स्मारक परिसरातील पाळणे काढून घेण्याची सूचना दिली. मात्र याबाबत लेखी आदेश नसल्यानं संभ्रमावस्थेचं वातावरण आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या श्री अंबाबाई यात्रेच्या पार्श्वभूमीवर यात्रा कमिटी आणि ठेकेदारांची प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगुले यांनी बैठक घेतली. त्यामध्ये यावर्षीसाठी स्मारकामध्ये पाळणे बसवण्याचा आणि नियोजन करण्याचा अधिकार यात्रा कमिटीला असून पुढील वर्षी प्रशासनाकडून दोन महिने अगोदर बैठक घेऊन यात्रेबाबतचा निर्णय घेतला जाईल. त्यामुळे ठेकेदारानं स्मारक परिसरातील पाळणे तत्काळ काढून घ्यावेत असा तोंडी आदेश प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगुले यांनी दिला. मात्र प्रांताधिकाऱ्यांचा निर्णय एकतर्फी आणि राजकीय दबावातून देण्यात आलाय असा आरोप ठेकेदार लखन कोरवी आणि रणजित बिरांजे यांनी केलाय. याबाबत लेखी आदेश मिळाल्यावरच पाळणे हटवू असा पवित्रा ठेकेदारानं घेतलाय. दुसरीकडे पाळण्याचे दर सर्वात कमी लावणाऱ्या व्यक्तीलाच स्मारक मैदानात परवानगी द्यावी अशी मागणी शहरातील शंभराहून अधिक मंडळांनी केली आहे. यावेळी मुख्याधिकारी अजय नरळे, कार्यालयीन अधीक्षक प्रशांत तराळ, यात्रा कमिटीचे यशवंत पाटील, देवाप्पा मुधाळे उपस्थित होते. दरम्यान यात्रेच्या तोंडावरच यात्रा कमिटी आणि ठेकेदार यांच्यातील वादानं शहरवासीय अक्षरशः वैतागले आहेत. या पार्श्वभूमीवर हुपरीचे निरीक्षक एन आय चौखंडे यांनी शहरातून मोठ्या फौजफाट्यासह संचलन केलं आणि कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या कोणत्याही घटकाची गय करणार नाही असा इशारा दिलाय.